मंगलचरणम. या कुंदे तुषार हर दौलया शुभ्र वस्त्रावनाया वीणावरदंड मणिकर श्वेत पद्मासनाया ब्रह्मचातुर्य प्रभुदेव सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्याप मुंक करोति वाचल्य पंगुलगति ग्रम यत कृपा तमो वंदे परमानंद माधव नारायण नमस्कृत्य नरचैव नरोत्तम देवी सरस्वती जय मूर्ती वासुदेव वसंत जय मूर्ती वासुदेव सुंदर कंसचारण वंदे जगद्गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा तस्मै गुरुदेव नमः. अध्याय नववा गोरक्षनाथा जन्म आणि गोरक्षाची गुरुभक्ती. अध्याय नववा बाई मुलगा कोठे आहे? श्री गणेशाय नमः. मच्छिंद्रनाथ त्यानंतर अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, जगन्नाथपुरी व द्वारका या सात पुरींची यात्रा करून वंगदेशात आला. गो गावोगाव हिंडत हिंडत मच्छिंद्रनाथ पुन्हा चंद्रगिरी गावात आला. जेव्हा तो त्यांच्या घरी पुन्हा आला तेव्हा त्याला बारा वर्षापूर्वीची घटना आठवली. अध्याय दोन पहा. म्हणजे आपण दुसऱ्या अध्यायात पाहिलं होतं की मच्छिंद्रनाथाने एका स्त्रीला पुत्र होत नव्हता म्हणून भस्माची मूर्ती दिली होती आणि तिला सांगितलं होतं की भस्माची चिमुटी तू खा, तुला पुत्र प्रदान होईल. पण तिने म्हणजे आपण दुसऱ्या अध्यायात पाहिलं होतं की मच्छिंद्रनाथाने एका स्त्रीला पुत्र होत नव्हता म्हणून भस्माची मूर्ती दिली होती आणि तिला सांगितलं होतं की भस्माची चिमुटी तू खा, तुला पुत्र प्रदान होईल. पण तिने काही ती खाल्ली नाही, ती ओखंड्यात फेकून दिली. तेव्हा त्याला आठवले की आपण दिली होती. ते दुसऱ्या अध्यायात आपण दाखवलेलं आहे. अंगणातून त्याने अलक निरंजन म्हणून भिक्षा वाढहो अशी हाक दिली. अंगणात कोणी जोगी आला हे पाहताच आतून एक स्त्री बाहेर आली. तिच्या हातात भिक्षेचं दा धान्य होते. तिला पाहताच मच्छिंद्रनाथाने तिला तिचे नाव व पतीचे नाव व जात इत्यादी विचारले. त्याला स्वतःला जरी स्मरण होते तरी तिच्या तोंडातून ते पुन्हा कळाले. तर बरे म्हणून विचारले. तिने जेव्हा सूर्योदय पाल या गौड ब्राह्मणाची पत्नी सरस्वती असे आपले सर्व नाव सांगितले. मात्र त्याने तिला विचारले, माई मुलगा कुठे आहे, त्याला बोलव ना. सरस्वती म्हणाली, स्वामी महाराज का उगाच दुःखावर ढांगण्या देता? मी दुर्दैवी अजून पुत्र सुख पाहणे भाग्यात नाही. नाथ म्हणाला, पुत्र नाही असे कसे म्हणतेस? खोटे बोलतेस की काय? मी बारा वर्षापूर्वी भस्म मंत्रून दिले, भक्षण केलेस का? त्याचा प्रश्न ऐकून तिला एकदम जुनी आठवण झाली व तिच्या अंगाला जरा दुरून घाम सुटला. तिचे अंग थरथर कापू लागले. हातातले भिक्षा भरून आणलेले पात्र सुद्धा थरथर थरथरू लागले. तिची भयभीत अवस्था पाहून मच्छिंद्रनाथ पुन्हा म्हणाला, माई मी भस्म दिले होते, ती काही साधी राख नव्हती, साक्षात संजीवनी होती. तू काय केलेस त्या भस्माचे? पुत्र नाही असे म्हणतेस म्हणजे ते भस्म तू भक्षण केले नाहीस होय ना? सरस्वती म्हणाली, स्वामी मला क्षमा करा, तुमच्या पाया पडते, पदर पसर पसरते. माझा फार मोठा अपराध झाला. आपण भस्म दिले, पण मी शेजारणीच्या बोलण्यामुळे मती फिरून व आपल्याविषयी भलते संशय करून ते भस्म न खाता बाहेर अंगणात गायीच्या शेणाची रक्षा व केर टाकण्याच्या जागेवर टाकले. महाराज, मला क्षमा करा. क्रोधाने आपण माझा नाश करू नका. मी अडाणी आहे. मी तुम्हाला शरण आले आहे. असे बोलून तिने भांडे खाली ठेवून नाथांसमोर दंडवत घातले व ती रडू लागली. नाथाने तिची ही अवस्था पाहिली व क्रोध न येता स्त्रियांच्या प्रमादशील स्वभावाचा मात्र वीट आला. तो म्हणाला, माई उठ, झाले ते झाले. तुझ्यावर रागून आता काही उपयोग होणार नाही. तुला आता एवढी तरी आठवते का ते भस्म तू कुठे टाकलेस? मला ती जागा दाखव, भिवू नकोस. म्हणजे महाराजांनी तिला भस्म दिले होते, तिने ते खाल्ले नाही. महाराजांनी सांगितले की ती भस्माची चिवटी अशी होती की तिच्यातून तो पुरतो पडदा होणार म्हणजे होणार, म्हणून ती भस्माची चिवटी भस्म दिला होता, ती चिमूट तू कुठं टाकली हे मला सांग. ती म्हणते की मी शेजारच्या म्हणजे आपला उकंडा असतो त्यामध्ये टाकलेले आहे, मग मला तिथं घेऊन चल असे मच्छिंद्रनाथ म्हणतात. मग चला. त्याचे शब्द ऐकत सरस्वती जीवात जीव आला. स्वामी कोप न करता आपल्या भस्म टाकले ती जागा विचारित आहेत, म्हणजे आता मरणाचे किंवा शापाचे भय नाही असे समजून ती म्हणाली, स्वामी मला ती जागा आठवते, चला मी आपल्याला दाखवते. तिने बाहेर दूर असलेला एक मोठा ढीग दाखविला. तिथे बारा वर्ष सतत रक्षा काडी कचरा इत्यादी टाकून दिल्यामुळे कचऱ्याची मोठी रास झाली होती. मच्छिंद्रनाथ क्षणभर तिकडे पाहतच उभा राहिला. हरिनारायणचा अवतार गोरक्षनाथा तूनच होणार आहे असे द्वारकेला श्रीकृष्णाने पूर्वी सांगितले ते त्यांनी आठवले. मग त्यांनी हाक दिली, अरे बाळा, मी मच्छिंद्रनाथ तुला बोलवीत आहे, उठ, बारा वर्ष झाली तू या गोहरात राखीखाली राहिलास, तूच गोरक्षनाथ आहेस, उठ बरं, उठ, बाहेर ये. म्हणजे गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाने हाक दिली गोरक्षाला की उठ, बारा वर्ष आले. तो काय म्हणतो मग, तो त्याचा आवाज ऐकतो. गोरक्षनाथ प्रकट झाला आणि काय आश्चर्य, त्या राशीतून खोलवरून कुठून तरी आवाज आला, गुरु महाराज मी येथे आहे, पण गोवरात अडकून पडलो आहे, डोक्यावर केवढा तरी भार आहे, तुम्ही बाहेर काढा मला. त्या आवाजामुळे ती बाई चकित झाली आणि मच्छिंद्रनाथ जेव्हा तिला म्हणाला, अगं लवकर फावडे आण, तेव्हा धावत जाऊन तिने फावडे आणले. तोपर्यंत काय चमत्कार आहे पाहण्यासाठी तो ब्राह्मण व आसपासचे लोक जमले. त्यांनी मच्छिंद्रनाथाला तो राखेचा राखेचा व केस केराचा भला मोठा ढीग उपसून काढण्यास मदत केली. नाथाने हे काम मंत्र बळाने चुटकीसह केले असते, पण लोकांना त्या कामात सहभागी करून घेऊन त्यांना सर्वांना गोरक्षनाथ कसा उत्पन्न झाला त्याचे प्रत्यय आणून दिले. म्हणजे ते गुरु महाराज गोरक्ष त्यांना डायरेक्ट बाहेर काढले असते मच्छिंद्रनाथांनी, पण लोकांना बोलून लोकांना चमत्कार काय झाला हे पाहायचं होतं. त्यामुळे लोकांना आश्चर्यचकित सगळ्यांनी पाहावे म्हणून त्यांनी लोकांची मदत घेऊन त्यांना ते काढले आणि गोरक्षाला बाहेर काढले. ढीग उपसला आणि अगदी खाली बारा वर्षाचा तेजपुंज बालक सिद्धासन घालून बसलेला सर्वांच्या दृष्टीस पडला. त्यांच्या तपासवेश, तेजस्वी मुद्रा, सौंदर्य व मस्तकावरील कुरळ्या केसांचा जटबारा हे पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. सरस्वतीने आपल्या कपाळावर हात मारून घेतला आणि आपले नशीबच फुटके म्हणून असा सुंदर पुत्र आपल्या भाग्यात असून आपण करंटेपणाने तो घालविला याचे तिला फार वाईट वाटू लागले. वाईट वाटून ती रडू लागली. मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू आता रडून काही उपयोग नाही. तुझा हा मुलगा नव्हेच. इथे थांबू आता थांबू नको, नाहीतर उगाच शापवीन मा शापवाणी मात्र माझ्या तोंडातून बाहेर पडेल. मग ब्रह्मदेव सुद्धा तुला सोडणार नाही. मच्छिंद्रनाथ तिला म्हटलं, आता तू एक क्षणभर पण इथे थांबू नको, नाही तर माझ्या तोंडातून शापवाणी होईल. सर्व लोक हळहळत होते व आश्चर्यचकित करीत होते. ती बिचारी रडत रडत घरात गेली. मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला प्रणवाची योग दीक्षा दिली व त्याला बाहेर घेऊन तो त्या घरच्या अंगणातून निघून निघाला आणि गाव सोडून गेला. अशा रीतीने गोरक्षनाथाचा अवतार झाला. कवी नारायण व हरिनारायण हे दोघे आता गुरु व शिष्य मच्छिंद्र गोरक्ष म्हणून संचार करू लागले. भिक्षा मागत व तीर्थयात्रा करत ते देशभर देशभर फिरू लागले. जाता जाता कनकगिरी नावाचे एक गाव लागले. गावात शिरले. तोपर्यंत जेवणाची वेळ झाली होती. मच्छिंद्रनाथ एका बाजूस वस्तीपासून दूर बसला. त्याला फार भूक लागली होती. गोरक्षनाथाला त्याने भिक्षा मागण्यास पाठविले. तो बारा तेरा वर्षाचा तापशी मुलगा झोळी घेऊन भिक्षेला निघाला. धन्य गोरक्षाची गुरुभक्ती. गोरक्ष अशा एका विप्राच्या घरी गेला की तेथे पितृश्राद्ध चालू पितृश्राद्ध झाले होते. तेथे पितृश्राद्ध झाले होते. अंगणात जाऊन पितृश्राद्ध झाले होते. अंगणात जाऊन गोरक्षाने जय अलख निरंजन अशी हाक देऊन भिक्षा मागितली. त्या घरातल्या विप्रस्त्रीने बाहेर बारा वर्षाचा सोजवळ विनम्र बालक तप तपस्वी भिक्षा मागत असे पाहून अगदी भक्तिभावाने त्याला कोणीतरी श्रेष्ठ योगी समजून सर्व प्रकारचे अन्न भिक्षा म्हणून घातले. श्रडा षड्रसांनी युक्त अशी अन्नाची भरपूर भिक्षा मिळाली. ती पुरुषी वाटून गोरक्षनाथाने मच्छिंद्राकडे परत गेला. दोघांनी ते अन्न त्या विप्रस्त्रीच्या स्तुती करी करीत मोठ्या आनंदाने भक्षण केले व प्रत्येक पदार्थाचा आकार, रंगरूप व चव याचे गुणवर्णन करीत करीतच संपवले. अन्न संपल्यावर वडे आणखी असे तर बरे झाले असते असा विचार मच्छिंद्राच्या मनात आला. तो गोरक्षाच्या तोंडाकडे सचकित पाहू लागला. म्हणजे गोरक्षनाथाने भिक्षा मागायला गेला. मग मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाला भिक्षा माग मागण्यासाठी पाठवले असता त्या ठिकाणी पितृचा पितृ होती आणि पितृ असल्यामुळे आपण अनेक प्रकारचे त्या ठिकाणी भाज्या करतो, खीर करतो, असे वडे करतो, असे अन्य प्रकारचे अन्न होते. त्यामुळे त्या स्त्रीने काय केले, त्यांना सर्व अन्न चांगले चांगले म्हणजे बरेचसे अन्न प्रदान केले खाण्यासाठी. आणि गोरक्ष आणि मच्छिंद्र हे अन्न दोघे मिळून खात होते. आणि खाता खाता मच्छिंद्रनाथाला त्यातले आपण जे वडे बनवतो ते वडे त्याला खूपच आवडले. मग तो म्हणतो, आणखी वडे असते तर बरे झाले असते.
एवढेच गोरक्ष म्हणला, एवढेच ना, मी आणखी मागून आणतो. लगेच तो पुन्हा झोळी घेऊन तडक गावात गेला व त्याच विप्राच्या अंगणात गेला व पुन्हा भिक्षा मागून मागू लागला. गोरक्ष म्हणाला, माई, माझ्या गुरुजींना वडे एवढे आवडले की त्यांना आणखी खावेसे वाटले, म्हणून मी पुन्हा आलो. कृपा करून मला आणखी वडे द्या, मी गुरुसेवा करीन. ती स्त्री म्हणाली, गुरुचे नाव आणि आपलेच पोट, अरे मला असा लोभीपणा बरा नव्हे. एकदा अगदी भरपूर भिक्षा घातली ती अतिथ्याची, आता आणखी पाहिजे असेल तर साठी किंमत मोजावी लागेल. ती म्हटले की गुरुचं नाव आणि तुझं पोट असं आहे, त्यामुळं मी तुला काही भिक्षा देत नाही. आता जर भिक्षा हवी असेल तर तुला मला काहीतरी द्यावं लागेल. एवढी गुरुभक्ती आहे ना म्हणतोस तर गुरूंसाठी मी मागेन ते देईन, मग देईन वडे, फुकट नाही मिळायचे. गोरक्षनाथ चकित झाला, पण मुळीच न डगमगता म्हणाला, काय हवे ते माग माई, गुरूंसाठी मी काही देण्यास तयार आहे. तेव्हा त्याची परीक्षा पाहावी म्हणून तिने ती म्हणाली, तुझा एक डोळा काढून दे. आला मोठा गुरुभक्त. गोरक्षाने तिचे शब्द कानी पडताच आपल्या डोळ्यात बाजूने बोट खुपसून जोराने डोळा उपटून काढला. रक्त बंबाळ वाहू लागला, तरी सर्व वेदना सहन करीत तो म्हणाला, माई, हा घ्या माझा डोळा, आता वडे द्या. म्हणजे गोरक्ष काय म्हणला, काय पाहिजे माई तुला, ते देतो मी, पण मला वडे हवे आहेत. मग ती बाई काय म्हटली, मला तुझा एक डोळा दे. मग गोरक्षनाथांनी काय केले, डोळ्यात असे अं, बोटाने बोट टाकले आणि बबूळ काढले आणि तिच्या हातात ते दिले. गोरक्षाने तिचे शब्द कानी आपल्या डोक्याला बाजूने बोट खुपसून जोराने डोळा उपटून काढला. स्वतः रक्तबंबाळ होऊन वाहू लागले, तरी सर्व वेदना सहन करीत तो म्हणाला, माई, हा घ्या माझा डोळा, आता वडे द्या. माझा एक डोळा गुरुच्या कारणी लागला, तो धन्य. त्याचे हे घोर कृत्य पाहून ती ब्राह्मणाची स्त्री फारच भयभीत झाली. आपण बोलले काय आणि होऊन बसले काय याचा तिने धक्काच घेतला. तिला अत्यंत पश्चाताप झाला. रडत रडत त्या स्त्रीने आणखी वडे आणून त्याच्या झोळीत टाकले. ती म्हणाली, तुझा डोळा मला नको, तू माझ्यावर कोप करू नको, डोळा पण घेऊन जा, एवढे पण घेऊन जा. आता तिला असं वाटलं हा खरंच देईन का आपल्याला डोळा काढून, पण त्याने डोळा काढून दिला. त्यामुळे ती भयभीत झाली आणि घाबरू लागली. तिला असं वाटले आता हा माझ्यावर काहीतरी कोप करेल. पण ती म्हटली, बाबा हे वडे घे, माझ्यावर काही कोप करू नको, तू हे वडे घेऊन जा. गोरक्ष व दुसरा एका हातात आपला काढलेला डोळा घेऊन व दुसऱ्या हातात वडे घेऊन गोरक्ष तत्काळ धावत धावत मच्छिंद्रनाथाजवळ आला व म्हणाला, गुरु महाराज, हे घ्या वडे. असे म्हणून त्याचे ते वडे प्रणपात्रात वाढले. मच्छिंद्रनाथ पाहतच राहिला. गोरक्षनाथ गोरक्षाने एक डोळा झाकलेला होता.
अंगावरल्या वस्त्राचीच त्यावर पट्टी बांधलेली होती. मच्छिंद्रनाथ म्हणाला, एक डोळा का झाकलाच आहे झाकला आहेस? गोरक्ष म्हणाला, काही नाही, काही नाही, डोळ्याला जरा ठणका लागला आहे, लाल झाला आहे. तुम्ही काही काळजी करू नका. मी वडे पुन्हा आणले आहे, ते कृपा करून सेवन करावे. असे म्हणून तो आपले तोंड दुसरीकडे वळून दूर झाला दूर जाऊ लागला. तेच तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, तुझा डोळा दाखव, नाहीतर मी वडे खाणारच नाही. काय खाणं करणार गोरक्ष? त्याने एक हात काढला व पट्टी सोडली. आत रक्तळलेली नुसती खोमणे होते. हाय रे बाळा, हे काय झाले? असे कसे झाले? असे म्हणत मच्छिंद्रनाथाने शिष्याला पोटाशी धरले. गोरक्ष म्हणाला, मी पुन्हा त्याच घरी भिक्षा मागायला गेलो. त्यावेळी त्या घरच्या बाईने म्हटलं की एकदा भिक्षा दिली, आता पुन्हा नाही. गुरुच्या नावाखाली स्वतःचा लोभ पुरा करण्यासाठी तू आला आहेस. पुन्हा वडे हवे असतील तर किंमत द्यावी लागेल, किंमत द्यायला हवी. मी तयार झालो. तेव्हा ती म्हणाले, तुझा डोळा काढून दे. मी म्हटले, डोळाच काय, गुरूंसाठी प्राण सुद्धा देईन. आणि हाताच्या बोटांनी डोळा उपसून काढला. ती बाई घाबरली. तिने डोळा काही घेतला नाही. भीतीने थरथर कापत होती. मी तिला भिवू नको असे सांगितले व वडे मागून आणले. मच्छिंद्रनाथ द्रवला. आपल्या शिष्यांची अलौकिक गुरुभक्ती पाहून त्याचे अंतःकरण भरून आले. त्याने म्हटले, गोरक्षा, धन्य आहेस ते. बुबुळ कुठे आहे? गोरक्षाने एका मुठीत बुबुळ ठेवले होते. ती मूठ उघडून दाखविले. मग ते बुबुळ पुन्हा त्याच्या खोंबणीत बसून मच्छिंद्रनाथाने संजीवनी मंत्र म्हणून तो डोळा पुन्हा जसाच्या जसा केला. गोरक्षनाथ गहिवरला. मच्छिंद्रनाथाच्या पायावर लोटांगण घालून आनंदाने तो रडू लागला. त्याला उठवून मच्छिंद्रनाथाने आलिंगन दिले. त्याला आपल्या मांडीवर बसवले. प्रेमाने त्याला वडे भरवले आपण व भरवले व आपण स्वतःही घेतले. त्यानंतर मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला दत्तात्रयांनी दिलेली सर्व योग विद्या एका महिन्यात शिकवली. फलश्रुती त्याच्या पाटणाने चौदा विद्या व चौसष्ट कला यांचे शिक्षण मिळेल. श्री नवनाथ कथासार अध्याय नववा संपूर्ण. तर आपण या अध्यायात पाहिलं असेल की मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला, सॉरी, गोरक्षनाथाचा जन्म कसा झाला आणि गोरक्षनाथाची गुरुभक्ती. तर जन्म कसा झाला तुम्ही तर पाहिलं, उबंडातून गोरक्षनाथ जन्माला म्हणून त्याचे नाव गोरक्षनाथ ठेवण्यात आले. आणि गुरुभक्ती असेल तर मच्छिंद्रनाथाला वडे खाऊशी वाटले होते. ते वडे खाण्यासाठी अं, वडे खाण्यासाठी अं, गोरक्षनाथाने एक आपला डोळा त्या स्त्रीला दिला. तर ह्या ठिकाणी आपला नववा ग्रंथ संप समाप्त झाला आहे.